लेकराचं हित असत. बघा तुम्ही, जेव्हा बाईला कळतं की बाई तुझ्या गर्भामध्ये आता लेकरू आहे, त्या क्षणापासून ऐका बरं, ज्या दिवशी तिला कळतं आपल्या गर्भात लेकरू आहे त्या दिवसापासून तर ती मरेपर्यंत नाही, आपण मेल्यावर सुद्धा लेकराची काळजी वाहते. ज्या दिवशी गर्भात असतो लेकरू, गर्भात लेकरू आलं की मोठ्या बाया म्हणतात, बाई आता गरम वस्तू खायच्या नाही, तो अमकं खायचं नाही, तो तमकं खायचं नाही, आपले सगळे चोचले बाजूला टाकते लेकरा करता. मी पाहिले महाराज, मी पाहिले अशा काही माता माऊल्या आहेत की त्यांना त्या घरात राहणं शक्यच नाही, एवढा त्यांना घरी त्रास आहे सासऱ्याचा, नवऱ्याचा, पण त्या बाया ढसा ढसा रडतात आणि राहतात. मी माझ्या आईचं सांगतो, पाच भावाची बहीण आहे माझी आई, चार दिराची भाऊजई माझी आई, पण तिच्या एवढे हाल अपेष्टा झाल्या त्याचं माप नाही, शब्दाच्या पलीकडे. पण तिला जर एखाद्या अशा बाईला कोणी विचारलं ना, बाई एवढा त्रास आहे जाय ना माहेराला, ती म्हणली, अहो तुम्हाला तुम्हाला सुचतं मला सुचत नाही का, कधीच गेले असते, मग सगळं लेकराकडं पाहते आणि गटा गटा गिळते. हे सगळं कोणाकरता सहन करते? लेकरा करता. भांडकुदळ नवरा असेल तरी सहन करते, परिस्थिती कशी असेल तरी सहन करते. महाराज मी आळंदीतली एक आई सांगतो, बाबाला ते शिक्षक ओळखीचे, नाव नाही सांगत, एक साताऱ्याचे डॉक्टरेट करण्याकरता एक शिक्षक आले आळंदीमध्ये, तुमच्याकडे आले होते ते मार्गदर्शन घ्यायला. ऐका बरं, हे शिक्षक जेव्हा जन्माला आले तेव्हा वडील वारले, तर त्यांच्या आईनं गवंड्याच्या हाताखाली मोलमजुरी करून त्यांना शिक्षक बनवलं, प्राध्यापक बनवलं, म्हणजे नंतर ते प्राध्यापकही झाले, त्यांच्या अभ्यास वाढवत वाढवत नंतर ते पुणे विद्यापीठाला संत कालिदास, आपलं कवी कालिदास यांच्या वाङ्मयावर त्यांनी डॉक्टरेट केली. ऐका बरं, त्यांची आई त्यांना जेवणाची सोय व्हावी म्हणून घर सोडून आळंदीत आली. कुठं आली? आळंदीमध्ये आली. राहुल महाराज त्या शिक्षकाला त्या काळात मला आठवतंय ऐंशी हजार रुपये पगार होता, ऐंशी हजार. आणि त्याला मेच मनासारखं मिळत नाही, लेकराची आबाळ होईल म्हणून आई आळंदीला कराडकर मठात राहिली त्या पोराला भाकर कुटका खालायला. जेव्हा त्यांचा डॉक्टर डॉक्टरेट पूर्ण झाली, पीएच डी पूर्ण झाली, तेव्हा घरून फोन आला, आळंदीहून तुम्ही घरी येताय पण एकटे या. काय या? एकटे या. महाराज एकटे या असा निरोप आला. ह्या पोराची पंचायत पडली. शेवटी त्याचा नाईलाज झाला. एक तर नाईलाज झाला म्हणा किंवा याला लाज नाही म्हणा, काय म्हणायचे तुम्ही योजना करा, नाईलाज म्हणा किंवा लाज नाही म्हणा. त्यांनी आई आळंदीत सोडली आणि एकटा घरी गेला.
महाराज तिला काही पैशाची अडचण पडली आणि घरी जर त्यांनी फोन लावला म्हातारीने लँडलाईनवर तर ती सून कट करून टाकायची. महाराज आळंदीमध्ये पोरांच्या मधुकरी खाऊन खाऊन मरून पडली तर कोणी बघायला सुद्धा नव्हतं तिला. पण एवढा असून बरं, एवढा त्रास असून तिला जर कोणी विचारलं, तात्या म्हटले ता ताई सांग, हा त्याच्याकडे बघतो, जाऊ द्या तात्या, त्याचा काय माझ्या जीव नाही असं नाही हो, आता बायको तशी भेटली त्याला तो तरी काय करेल. काय माया असते हो? काय माया असते, तो तरी काय करेल. सदैव लेकराचे चित्तामध्ये. हम्म एक दोन उदाहरणं सांगतो इतिहासातले. उदाहरणं असे आहेत, जिजाऊचा शेवटचा काळ आला. शिवबाला जवळ बोलवलं जिजाऊने. जिजाऊन शिवबाला जवळ बोलवलं आणि सांगितलं, शिवबा आम्ही आता निघालो. अहो साहेब गडबड काय करता, राहना थोडे दिवस आम्हाला आशीर्वाद द्यायला. नाही शोभा, आता जावं लागणार आहे. पण शोभा आम्हाला तुमच्याकडून एक वचन पाहिजे. काय वचन पाहिजे शोभा? आम्हाला एकच वचन द्या, आम्ही मेल्यानंतर तुम्ही जीवावर बेतणाऱ्या मोहिमा आखणार नाही एवढं वचन द्या. जीवावर बेतणाऱ्या मोहिमा आखणार नाही एवढं वचन द्या. पुरंदरचा तह जीवावर बेतणारी मोहीम, पुरंदराचा वेढा तोडणं जीवावर बेतणारी, पन्हाळ्याचा वेढा तोडणं जीवावर बेतणारी मोहीम, अशा जीवावर बेतणाऱ्या मोहिमा तुम्ही आखू नका. शिवबानं विचारला, अहो साहेब असं तुम्ही का म्हणता? जिजाऊ म्हटल्या, शिवबा जेव्हा जेव्हा तुम्ही जीवावर बेतणाऱ्या मोहिमा आखायचे ना तेव्हा जगदंबेला साकडं घालून आम्ही बसायचो. शोभा आम्ही गेल्यानंतर जगदंबेला साकडं घालणार कोणी नाही हो, तुमची काळजी घेणार कोणी नाही. म्हणून आता जीवावर बेतणाऱ्या मोहिमा आखू नका, आता स्वतःची काळजी घ्या. इतक्याही लेकराचा विचार करते, एवढा विचार करते. माझी आई संक्रांतीचा आदला दिवस होता निळूभाऊ, तेरा जानेवारी. मी घरी गेलो. रात्री मला दीड वाजला जायला घरी. आणि मी आजही घरी गेलो की आई मला पहिल्यांदा विचारते, उद्याचं तुझं काय? मी लाका मला सकाळी परतूरला काल आहे, मला सकाळी आठ वाजता निघावं लागणार आहे, गावाकडची गोष्ट आहे. अरे सणासुदीचा तरी घरी राहत जा, अरे उद्या संक्रांत आहे, मी पुरण घालणार आहे आणि चालला तू खुशाल. मी लाका त्या पुरणाकडे बघावं सुद्धा वाटत नाही, रोज मला पुरण आहे. म्हणजे तुला लाख असेल म्हणली, पण तुला सोडून आम्हाला गिळल का म्हणली, तुला सोडून आम्हाला गिळल? म्हणजे काय नाही, सकाळी नाश्ता करतो, तो काही टेन्शन घेऊ नको, तो आराम कर. बरं म्हणले. ऐकलं का? ऐकावं लागेल तुम्हाला. मी झोपलो तर सकाळी साडेसात वाजता नाश्ता करून जायचं होतं रोहिदास महाराज मला. माझ्या आईनं साडेसात वाजता पुरणपोळी तयार केली मला.
आणि मला नाही वाटत कोणाची बायको एवढ्या लवकर करेल. ही माय माय. ती म्हणली अरे तू जाशील, अरे तू पूर्णाच्या खव्याच्या पोळ्या खाशील बाबा, पण आमच्या नरड्यात गिळत नाही रे तू खाल्लं नाही तर. ह्याला म्हणतात माय. सदैव लेकरू चित्तात, सदैव लेकरू. मुंबईला स्प्रिंग मिलला कीर्तन करत होतो, स्प्रिंग मिलला दादरच्या. एक बाई मतिमंद पोरग घेऊन आली, पंचवीस तीस वर्षाचं पोरग असे. कीर्तन झाल्यावर त्या मतिमंद पोराला त्या बाईनं धरलं, माझ्यापर्यंत आणलं, त्याची मान पकडली आणि माझ्या पायावर डोकं ठेवलं त्या मतिमंद पोराचं. आणि मला म्हणते महाराज माझ्या लेकराला आशीर्वाद द्या. म्हणजे ताई आता याला काय आशीर्वाद देऊ? ताईनं आशीर्वाद काय मागितलाय का? तरी महाराज एकच आशीर्वाद द्या म्हणे, मी जिवंत आहे तोपर्यंत ते मेलं पाहिजे एवढा आशीर्वाद द्या म्हणे. मी जिवंत आहे तोपर्यंत ते काय झालं पाहिजे? मेलं पाहिजे. म्हणजे महाराज माझ्या मागे याचं करणारं कोणी नाही, आणि ह्याच्या आधी जर मला मरण आलं तर मला नीट मरण येणार नाही म्हणे. ह्याला म्हणतात मातेची चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. दादा तुमची आई गेली, पण तुमची काळजी वाहून गेली बरं, तुमची काळजी वाहून गेली आप्पा. म्हणजे यशोदाबाईने आठ पोरं येथे सगळे सांभाळले, पण जाताना तशीच नाही गेली. जाताना ती यशोदाबाई सप्तशृंगीला म्हटली, सप्तशृंगी माझा शिवाजी तुझ्या ओटीत घालते, त्याची काळजी घे. म्हणून माझ्यापेक्षा राहुल महाराज तुम्हाला लई माहिती आहे. आप्पाच्या जीवनात व्यवसायाच्या संबंधानं, राजकीय संबंधानं किती संकट आले, किती संकट आले. मग हे तारलं कोणी? सप्तशृंगीला तारावं लागलं. आणि का तारावं लागलं? जाताना माय सांगून गेली म्हणून तिला तारावं लागलं ध्यानात. म्हणून सदैव आईच्या चित्तात लेकरू असतं. मग संतांनो तुमच्या चित्तात मी राहिलो पाहिजे. मातेची चित्ती अवघे बाळकाची व्याप्ती. पण त्या लेकराच्या सुखाकरता ती काय करते? देह विसर्या फुला. लेकराच्या सुखाकरता ती देह सुद्धा विसरते. ज्ञानोबराची ओवी आहे का आता? लेकराच्या सुखाकरता देहाचा विचार ती करत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात अंगा मनाची संपत्ती. ज्ञानोबराची ओवी, अंगा मनाची संपत्ती वेचोनी करी बाळाची पाळती, परी उबगणे हे स्थिती न पाहे माय. बघा तुम्ही, हे बाळांत पण शब्द आणि बाळांत मूळ बाळां बाळांत. एक तर बाई तुला बाळ होईल, नाहीतर तुझा अंत होईल.
म्हणून आता एक तंत्रज्ञान प्रगत झालं म्हणून विचारा जुन्या माता माऊल्यांना, जुन्या काळात बऱ्याच बाया बाळंतपणात मरत होत्या. कारण काय नव्हती, टेक्नॉलॉजी अवेलेबल नव्हती. खूप बाया बाळंतपणात मेलेल्या आहेत आपल्याकडे, खूप बाया, कारण तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं. एक तर बाळ नाहीतर अंत, पण अशी एकही माता माऊली म्हणत नाही अरे अंत तर अंत, पण बाळ झालंच तर देह विसरे आपुला. बायोलॉजीने जर विचार केला, सगळ्या स्त्रियांना चाळीशीच्या पुढे गेल्या की कॅल्शियमची कमतरता येते. ए टू झेड स्त्रिया बी ट्वेल्व कमी आहे त्यांच्या शरीरात, कॅल्शियमची कमतरता येते. ती कॅल्शियमची कमतरता काय येते? कारण त्यांनी सगळं कॅल्शियम आपल्या दुधातून आपल्याला पाजलेलं असतं, म्हणून शरीराची संपत्ती वाळून टाकतात. ज्या दिवशी बाईचं बाळंतपण होतं त्या दिवशी तिच्या सौंदर्याचा ऱ्हास होतो. जेव्हा ती बाई लेकराला स्तनपान करते, माता माऊल्यांनो माफी मागून वाक्य बोलतो, तेव्हा तिच्या स्तनाचं सौंदर्य कमी होतं. पण अंगाची संपत्ती, मनाची संपत्ती सगळी लेकरावर ओवाळून टाकते, आपल्या देहाचा विचार करत नाही. लासलगावला घडलेली घटना आहे पाच सात वर्षापूर्वी. एक मुस्लिम समाजाची बाई पोराला घेऊन दवाखान्यात आली. डॉक्टरनं तपासलं तर त्याच्या दोन्ही किडन्या खराब झाल्या होत्या. लासलगावला घडलेली घटना आहे आपल्या नाशिक जिल्ह्यात. दोन्ही किडन्या खराब. डॉक्टर म्हणला, बाई एकतर डायलिसिस करावं लागेल एक दिसाड, किंवा किडनी बदलावी लागेल. साहब वो डायलिसिस क्या होता है? खाला सब खून निकालते, उसमें का यूरिन बाजू में निकालते और वो खून वापस शरीर में डाल देते. पण रोज करावं लागतं ते. हो म्हणे, ते प्रकृतीवर असतं, कोणाला चार दिवसावर, कधी दोन दिवसावर, कधी रोजही करावं लागतं, त्याचा खर्च आहे. पण दुसरा काय पर्याय? दुसरा पर्याय आहे म्हणजे काय, किडनी ट्रान्सफर करता येईल. त्याला सूट होणारी किडनी जर मिळाली तर करता येईल. महाराज दुसऱ्या वाक्याला मायच म्हणू शकते, माझी किडनी चालेल का? तपासण्या केल्या आणि निळूभाऊ ती किडनी सूट झाली. पण दुर्दैव कसं असतं पहा, तिच्या शरीरातली किडनी काढली आणि इकडे पोराला किडनी बसवेपर्यंत पोराचा जीव गेला. जेव्हा ती माय शुद्धीवर आली, शुद्धीवर आल्यावर तिनं पहिला प्रश्न विचारला, मेरा बेटा कैसा है? डॉक्टरनं खाली मान घातली, तिनं जाग्यावर जीव सोडला. हिला माय म्हणतात, हिला माय म्हणतात. देह विसरे आपुला. आणि ऐकलं का, आई कशी असते, जवळी घेता शीन गेला. किती माय थकलेली असू द्या, तिला पेन पेन किलर घ्यायची गरज नाही. जेव्हा तिला लेकरू जवळून मिठी मारतं ना, ही तिची पेन किलर आहे, ही पेन किलर. मी माझ्या आईचं सांगतो, माझ्या आईला सूत गिरणीत अठरा तास काम केल्याशिवाय आमची चूल पेटत नव्हती.
निवृत्ती भाऊ, नुसतं काम नाही हो, हार्ड वर्क करावं लागायचं, खूप कष्टाचं काम, उभा राहून काम करावं लागायचं त्या सुतगिरणीमध्ये माझ्या आईला अठरा अठरा तास. आणि महाराज जेव्हा आमच्या आई कधी तीन लाख, कधी चार लाख, कधी पाच लाख जेव्हा सुतगिरणीतून आमच्या घरी यायची, घरी आल्यावर आमचे वडील आम्हाला अभ्यासाला सकाळी उठवायचे, सकाळी उठवायचे. आणि मला <laughs> झोप आवरत नसायची. तर मी काय करायचो, वडिलाला चुकवायचो आणि आईच्या गोधड्यात शिरायचो. आईच्या खांद्यावर आई माझं डोकं ठेवायची, माझ्या हात अंगावर हात घालायची आणि शांत आईच्या कुशीमध्ये झोपायचं. माझं ते सुरक्षा कवच होतं, कारण आईजवळ गेलं की वडील उठवायचे नाही. आणि आई जवळ घेऊन वडील सकाळी आईला रागवायचे, तू त्याला जवळ का घेते, तू जवळ का घेते? राहू द्या हो, ते लेकरू आहे, लेकरू आहे. आणि तुम्हाला सांगते, ते जवळ आलं ना, अठरा तास काम केल्याचं कष्ट निघून जातात हो माझे, असू द्या म्हणायचे. जवळी घेता शीण गेला. बघा तुम्ही, बायला जेव्हा लेकरू होतं तेव्हा किती वेदना होतात <clears throat> ते आईलाच माहिती. तो मातेचा सोयरा केतुला पा, तिलाच माहिती. <clears throat> पण एवढ्या वेदना ती एका क्षण, आता पेन किलर आता आलं, जुन्या काळात पेन किलर होतं काय नव्हतं, सगळ्या बाया घरीच प्रसव व्हायच्या. आणि मग एवढं वेदना तिला झालेल्या ती एकच मिनिटात विसरायची. ते कधी, जेव्हा लेकरू तिच्याजवळ गेलं की ते सगळं दुःख विसरून जायचे. देह विसरी आपुला जवळी घेता शीन गेला, दावी प्रेम भाते. लेकरा करता अनेक प्रकारचे खाऊ करून पुढे ठेवते, अनेक अनेक. बघा तुम्ही, हे नाही खाल्लं तर ते खाईल, ते नाही खाल्लं तर आमकं खाईल, काहीतरी जेवलं नाही लेकरू तर त्या दिवशी तिला करमत नाही. का रे तुला भाजी नाही आवडली, मी करून देते. महाराज खरंच आपण कृतज्ञ आहेत, आपण फार कृतज्ञ आहेत. आईच्या प्रेमाची किंमत मलाही कळाली नाही, तुम्हालाही कळाली नाही. साने गुरुजीचा श्यामच्या आईच्या प्रकरणातलं शेवटचं प्रकरण आहे राहुल महाराज. श्याम साने गुरुजी म्हणतात, आमच्या सगळ्यावर प्रेम करणारी आई गेली, आई गेली. आम्ही अंत्यविधी करून आलो आणि आईच्या नावानं दिवा पेटवला होता. आईचा लळा तर आमच्या घरात सगळ्यांनाच होता, पण घरातल्या एका मांजरीला फार लळा होता माझ्या आईचा, साने गुरुजी लिहितात. आणि मग ती मांजर आईच्या मृत्यूनंतर जो दिवा लावला जातो त्या दिव्याजवळ जाऊन बसली, अशी शेपूट तिनं पुढे घेतली आणि जी मान ठेवली त्या मांजरीनं तिथे जीव सोडून दिला. साने गुरुजी म्हणतात, माझ्या आईची किंमत जी मला कळाली नाही ती त्या मांजरीला कळाली.
आमची आई आता परवा दिवशी काल आहे आप्पा, माणसं रिकामी येतील पण एकही बाई रिकामी येणार नाही. येताना कॅरी बॅग घेऊन येईल, एवढाच काल्याचा प्रसाद पिशवीत बांधून येईल. का नेईल बाई? मी इथे आले पण लेकरू माझं घरी आहे. आतापर्यंत आपल्यापैकी कोणी बाहेर गेलं राहिला काल्याचा प्रसाद आणलाय? बाजारात गेली तर आपल्याकरता खाऊ आणील. आपल्यापैकी कोणी आईला येताना खाऊ आणलाय? मी माझ्या आईचं उसणं असं फिरतो. एक काळ असा होता बाबा, इतकी गरिबी, अठरा वीस दारिद्र्य, म्हणजे <clears throat> वरच्या जातीच्या लोकांनी कपडे टाकावे आणि खालच्या जातीच्या लोकांनी पुन्हा ते वापरावे, असा प्रघात असणाऱ्या काळात मुस्लिम समाजाच्या बायानं टाकून दिलेल्या साड्या माझ्या आई नेसायची आणि पुढं संसार रेटायचे. एवढा कठीण. आताची स्थिती अशी आहे, आम्ही तीन भाऊ आहेत, एक चांगला, मला त्याची किंमत नाही, तो एकदा अंगाला लावून टाकली ना माझे पैसे फिटले. केलं पाहिजे आपण, केलं पाहिजे. जवळी घेता दावी प्रेम भाते. आई आपल्याला एवढं प्रेम भात दाखवते, आपण का बरं प्रेम करू नये? दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते. कोणतंही संकट येऊ द्या, आडवी कोण येते? तर आई येते. आमचे वडील जरा स्वभावानं कडक आहेत, कडक आहेत महाराज. आमच्या वडिलाचं असं होतं, पोरगा जर चुकला हातात जे पडल ते धरायचे आणि मारायचे. एकदा मी असा बसलेलो होतो, वडील माझ्यावर चिडले. आई अशी भाकरी करत होती, भाकरी करत होती. आमच्या वडिलांनी पूजेला निघाले होते कळशीभर पाणी घेऊन, एवढी पितळाची कळशी होती, ते पाणी घेऊन देवाला निघाले होते. माझ्यावर चिडले, भरलेली कळशीच माझ्या अंगावर फेकली. कोणी? वडिलांनी. स्वभावानं थोडे कडक, पण माझ्या लेकराच्या अंगावर ही कळशी जर पडली तर लेकराला कुठं लागलं तर काय होईल? माझ्या आई पटकन पुढे आली आणि जी गेली ती कळशी माझ्या आईच्या तोंडावर बसली. तेव्हापासून माझ्या आईचे समोरचे चार दात पडले माझ्यासाठी. आणि अंगावरही चढते. लेकरावर कोणतंही संकट आलं तर ती अंगावर घेते. मी निंदा नाही करत कोणाची किंवा परिवाराची. मला कोरोना झाला, मला कोरोना झाला. कोरोना झाल्यावर दहा दिवस मुंबईला ऍडमिट होतो. त्यानंतर डॉक्टरनं सांगितलं ह्यांना क्वारंटाईनमध्ये म्हणजे बाजूला ठेवलं पाहिजे. महाराज आपल्या घरचे आपले सख्खे मला सोडायला माधव आला, त्या गाडीचं भाडं द्यायचं होतं, तर वीस फुटाचा लांब बांबू घेतला आमच्या भावानं, त्याच्या पुढच्या टोकाला पैसे बांधून पैसे दिले.
आणि त्याचं काही चुकीचं नाही, तो काळच काय होता तसा होता. पण तशाही काळात माझी आई माझ्याजवळ येऊन बसत होती. ती जवळ आली की मी लांब पळायचो. मी आका तुला माझी शपथ आहे, माझ्याजवळ यायचं नाही. होऊ दे रे काही पण, पण मला बघवत नाही, स्वतःचे कपडे तू धुतो, हे करतो, म्हणून सगळं लेकरा करता सहन करते. दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते, आपल्या अंगावर संकट घेते, लेकराचं हित पाहते, अशी माया असते. आणि ह्या नात्यानं जर मी तुमच्याकडे आलो असेल तर संतांनो, माझ्या हित हित तुमच्या चित्तात राहिलं पाहिजे. देह विसरी आपुला, तुम्ही आपल्या देहाचा विचार न केला पाहिजे. आम्हाला जवळ घेऊन आमचाही शीण हरला पाहिजे, तुम्हालाही शीण आमचा वाटला नाही पाहिजे. तुम्ही आम्हाला प्रेम भातुक दिलं पाहिजे आणि तुम्ही आमच्यावर आलेलं संकट निवारण केलं पाहिजे. एवढ्याच कोडानं मी तुमच्या चरणाजवळ लाड करतो, एवढा लाड माझा पुरवा. ज्ञानेश्वर मावले ज्ञानराज मावले,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
सेवेचा भाग संपलेला आहे. आदरणीय आप्पा मोठ्या प्रेमाने मोठ्या निष्ठेने आपल्या मात्या पित्याच्या स्मृतीला अभिवादन करण्याकरता ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतात. मी सुरुवातीलाच बोललो की बापाचं वर्षश्राद्ध कोणी ध्यानात ठेवत नाही, पण एकतीस वर्ष झालं की ते आपल्या मात्या पित्यांच्या प्रित्यर्थ एवढ्या गोड कार्यक्रमाचं आयोजन करतात. काय देवाने त्यांना संपत्ती दिली आणि इच्छाही दिली, ते करतात. पण अशी काही माणसं आहेत त्यांना इच्छा आहे पण संपत्ती नाही, त्यांनी काय करावं? काय नाही. सगळ्यांना असा सप्ताह करणं शक्य नाही. श्राद्धाच्या विचारात मी एक ठिकाणी असं वाचलं, मा श्राद्ध काय असतं? उपलब्ध असेल त्या साहित्याने. रामानं रामप्रभू जेव्हा वनात गेले तर चौदा वर्ष दशरथाचे श्राद्ध कशावर केले? तर श्राद्ध जंगलात मिळणाऱ्या कंद फळावर, कंद फळावर केले. काहीच नाही मिळालं. विस्तवर गुळाचा खडा टाकून सुद्धा पाणी फिरवलं तरी श्राद्ध होतं. म्हणजे ज्याच्याजवळ इच्छा आहे पण शक्ती नाही त्यांनी. पण आपली भावना महत्वाची. पण आपण एवढा सप्ताह केला, आपणही केला पाहिजे. ही इच्छा जरी आपण पूर्ण करू शकलो नाही, आपा ज्या भावनेने मायबापाकडे पाहतात ते भावना आपण डोळ्यासमोर आदर्श ठेवून मायबापाला स्मरणात ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. सेवेला पूर्णविराम देतो. आदरणीय आप्पांना मार्गदर्शन करण्याकरता या परिवारावर सदैव पारमार्थिक वा मार्गदर्शन करण्याकरता गुरुवर्य लवितकर बाबा यांची सदैव उपस्थिती असते. खरं तर उत्सव आप्पाचा आहे, कीर्तन माझ्यासारख्याच आहे, तरी महाराज सगळ्या गोष्टी सोडून आज या दासाच्या कीर्तनात उपस्थित आहेत. बाबा तुमच्या चरणी विनम्र भाव व्यक्त करतो. आणि मोठं कोणाला म्हणायचं त्याचं एकच वाक्यात उत्तर सांगतो, ज्याला दुसऱ्याचं मोठेपण पाहवतं तो मोठा आहे.
पण आमच्यासारख्या लेकराला आपणही स्थान दिलं, आमचं कौतुक करण्याकरता पूज्य बाबा उभे आहेत, याचा अर्थच हृदय फार मोठं आहे बाबांचं. आणि बाबाचं माझ्यावर नितांत प्रेम आहे, नितांत प्रेम आहे. आणि इतकं प्रेम आहे कारण मी कायम बाबा असले की ते वाक्य सांगत असतो. संत वाङ्मय तर्कानं अभ्यासणारे खूप झाले, संत वाङ्मय नुसत्या भावनेतून पाहणारे खूप झाले, पण संत वाङ्मय तर्क आणि भावना याचा समन्वय साधणारा एकमेव लेखक आणि वक्ता संप्रदायाला लाभला. त्या वक्त्याचं नाव आहे रामकृष्णदास महाराज ललितकर. की ज्याने विद्यापीठात विद्यापीठाची तर्काची दृष्टी आणि वारकरी जीवन असल्यामुळे भावनेची दृष्टी दोन्हीचा मिलाप घालून जे अनेक ग्रंथ लिहिले त्या ग्रंथामध्ये त्या समन्वयाच्या छटा मिळतात. आदरणीय बाबाची उपस्थिती ही माझ्या दृष्टीने फारच सन्मानाची आहे. बाबाच्या चरणी विनम्र भाव व्यक्त करतो. सुरुवातीला सर्व गुणीजन मंडळीचा नामोल्लेख केलाय, त्यांच्याविषयी सद्भाव व्यक्त करतो आणि एकच सूचना देऊन कीर्तन संपवतो. येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला फार मोठी संधी आहे. ती संधी म्हणजे द्रव्यदान सगळे करू शकत नाही, अन्नदान सगळे करू शकत नाही, वस्त्रदान सगळे करू शकत नाही, पण ज्यांचं ज्यांचं वय अठरा आहे त्यांना त्यांना संविधानाने मतदानाचा हक्क दिलेला आहे. म्हणून वीस तारखेला सर्वांनी मतदान करा. हो, कोणाला करायचे ते तुम्ही ठरवा, ते सांगण्याकरता मी नाहीये, ते तुम्ही ठरवा, कोणालाही करा. फक्त करत असताना एक करा, आपल्या भागाचं हित पहा, शेतकऱ्याचं हित पहा, देशाचं हित पहा, गोमातेचं हित पहा, धर्माचं हित पहा. आणि हे हित पाहून तुम्हाला जो योग्य वाटेल, ज्या पक्षाचा योग्य वाटेल अशी व्यक्ती तुम्ही निवडून द्या, पण मतदान करा. नाहीच तुम्हाला एखादा उमेदवार आवडला तर नोटा दाबून घरी या, पण नोटा घेऊन हलकटाना मतदान करू नका. हम्म. मतदान म्हणजे आपल्या गवळण्याचं मतदान शंभर टक्के झालं पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. म्हणून सर्वांनी मतदानाचा हक्क बजावा. म्हणजे तुम्ही काय करणार, माझा प्रवास असा आहे, एकोणीस तारखेला माझं कीर्तन आहे बाबा पाबळला, पुण्याचं आपलं पाबळला, एकोणीसला कीर्तन आहे पाबळला आणि वीसला कीर्तन आहे शिरपूरला, धुळ्याच्या पुढं. पण मी एकोणीसला पाबळचं कीर्तन करून मानवतला जाणार, मतदान करणार आणि मग शिरपूरला जाणार. तुम्ही म्हणाल मग पाकिट तुम्हाला कोण देणार एवढा प्रवास खर्च? नाही नाही, अरे या देशात मी जगत असलो, ह्या देशाचं मी खात असलो, या धर्माकरता धर्माच्या नावावर जर मी जगत असलो तर धर्माकरता माझं एवढं योगदान नको? म्हणून मी हे केलंच पाहिजे, हे माझं कर्तव्य आहे. मी मतदान करणार आहे, आपण सगळ्यांनी मतदान करा. आणि कोणत्याही कोणत्याही पक्षाचा असो, तुम्हाला जो व्यक्ती योग्य वाटेल योग्य व्यक्तीला निवडा. हो, आता योग्य जात योग्य पक्ष पाहण्याचा वेळ राहिलेलाच नाहीये.
आता योग्य व्यक्ती पहा आणि योग्य व्यक्ती पाहून त्यांना मतदान करा अशी विनंती करतो. सेवेला पूर्णविराम. सर्व श्रोत्यांना विनंती, आज पहिला दिवस आहे, कीर्तन थोडं उशिरा चालू झालं आणि लांबलंही वाटतं मला, घड्याळ नाही माझ्यासमोर. वेळ येते का? अरे वा, जाणवे तो वारा अवसरू. <laughs> वेळेत आहे, फक्त आता मी वेळेत संपवलंय. सगळ्यांनी शिस्त पाळायची. राहुल महाराजांनी सूचना दिल्याशिवाय कोणीही मंडप सोडायचा नाही ही सगळ्यांना विनंती करतो. एकदा निवृत्तीनाथाचं भजन करू, सेवा समाप्त. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुका.
एकनाथ नामदेव तुका.
हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुका.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान.